प्रश्न विज्ञानाचा काय म्हणतोय? खालीलपैकी कोणत्या निरीक्षणाद्वारे विश्व स्थिर नसून ते विस्तारित आहे याबद्दल पुष्टी मिळते? विश्व हे विस्तारित आहे असं ठरवणारा घटक कोणता? कोणतं निरीक्षण? दूरवरच्या आकाशगंगामधून येणाऱ्या प्रकाशामध्ये आढळणारे लाल रंगाकडील विस्थापन. दुसरं, दूरवरच्या आकाशामधून येणाऱ्या प्रकाशामध्ये आढळणारे निळ्या रंगावरील विस्थापन. कृष्णविवराच्या जवळून जाताना होणारे प्रकाशाचे वक्रीभवन आणि प्रकाशाचे वेगाची स्थिरता. प्रश्न सोपा नाहीये. वाचन असलं पाहिजे, अभ्यास असला पाहिजे, तरच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतं, अन्यथा नाही. मग काय कसं बघा, या ठिकाणी प्रश्नाचं आपण विश्लेषण घेऊया. विश्व हे स्थिर नाहीये, ते विस्तारित आहे. तुम्ही या ठिकाणी ही प्रतिमा जेव्हा बघाल, हे चित्र जेव्हा बघाल ना, तेव्हा तुम्हाला अर्ध्या गोष्टी तर कळतील. या ठिकाणी हे आपलं पृथ्वीतल आहे किंवा एक पृथ्वीचा भाग आहे आणि विश्वातल्या या आकाशगंगा तुम्हाला दिसत आहेत. हे सगळ्या ठिकाणी ना तुम्ही कलरकडे थोडं लक्ष द्या. इथे कलर आहे ना, रेड कलरने या ठिकाणी एंड होतो आहे आणि यस, उत्तर याच्यातच आहे. कसं बघू बघा, लाल सरकणे असं त्याला म्हटलं तर Red Shift असा त्याला शब्द आहे इंग्लिशमध्ये, Red Shift. दूरवरच्या आकाशगंगामधून येणारा प्रकाश लाल रंगाच्या दिशेने जर सरकलेला असेल ना, तर त्याला आम्ही Red Shift म्हणतोय, रेडकडे शिफ्ट होतो आहे. मग इथे काय घडतंय, हे का घडतंय? आकाशगंगा आपल्यापासून दूर जाते आहे. बघा, दूर जाणाऱ्या वस्तूपासून येणाऱ्या प्रकाशाची तरंग लांबी लांबते, म्हणजेच ती लाल रंगाकडे सरकते. तो लाल रंग काय माहिती का? दूर जात असेल ना तर ती तरंग तरंग लांबी लांबत जाते आणि ती लांबणं म्हणजे लाल रंग दर्शवतो. हा नियम आहे. आणि हे निरीक्षण सांगतं की विश्वातील सर्व आकाशगंगा या एकमेकापासून दूर जात आहेत. हा म्हणजेच विश्व स्थिर नाहीये, ते विस्तारत आहे. हा सिद्धांत एडविन हबल यांच्या निरीक्षणावर आधारित आहे. हबल नियम, हबल्स लॉ असं या असं म्हटल्या जातं, हे आपल्याला माहित असावं.